नीट कर.
पडा पडा पडा. ते तिची साडी वाटते.
गावी आल्यावर अशी गोड सकाळ पाहिल्यानंतर मन कसं आनंदी होतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि तुम्ही बघत आहात Swapnil Balde YouTube channel आणि मी Swapnil Balde तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आलोय कोकणात आणि आज घरी येणार आहे गावदेवीची पालखी. गावदेवीला घरी घेऊन येण्यासाठी आम्ही सुद्धा सानेकडे निघालो, कारण गावदेवीची पालखी ही सानेवर विराजमान होती. मग तिला घेऊन येण्यासाठी आम्ही सानेवरती आलो आणि हा तुम्ही बघत असलेला परिसर हा सानेचा परिसर आहे. सानेवरील लाकडी डोल उचलून आम्ही आता घराकडे निघालोय, कारण घरी येत आहेत gomucha nach, त्याला आमच्याकडे खेळे म्हणतात. तर बघूया मंडळी, आता आपल्या घरी पालखीच्या आधी gomucha nach, त्याला आमच्याकडे खेळेसुद्धा म्हणतो, ते आज घरी येत आहेत. तर आता तुम्ही काही वेळ gomucha nach बघा आणि तो व्हिडिओ एन्जॉय करत राहा, बाकीच्या गोष्टी आपण बघतच राहू.
काय बाबा, बरं ना?
मस्त.
नावाची तारा नायकी ना बाई ग, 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 आम्ही व जाते पुण्या शहराला बाई ग, मी जाते पुण्या शहराला बाई ग, मी जाते पुण्या शहराला बाई ग, मी जाते पुण्या शहराला बाई ग. संपत्ती देली देवानी बाई ग, संपत्ती देली देवानी बाई ग.
राम बसले पूजेला, जानकी बसली जेवायला. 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 जानकी मिरग पायला, रामाला वासुदेव देवकी बंदी हो शाळेला हो, बंदी हो शाळेला.
दिलीप करावं दिलीप.
नीट कर. सनईच्या सुरात आणि ढोलाच्या आवाजात आज गावदेवीचे आपल्या घरी आगमन झाले आहे. तो सोहळा, तो सण हा डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा आहे. तर आणि तो मी तुम्हाला सुद्धा दाखवतोय. तर आज गावदेवीचे आगमन आहे, त्यासोबत आमच्या गावातील प्रत्येक घरातील मंडळी तिथे उपस्थित आहे. gomucha nach असू द्या किंवा घरोघरी फिरणारी गावदेवीची पालखी असू द्या, तो प्रत्येक क्षण हा आपण आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. त्याला तुम्ही भरभरून प्रतिसाद द्या आणि आपले व्हिडिओ असेच बघत राहा.